स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या लिंगायत समाजातल्या रमेश मोकाशी यांनी शरण साहित्य भांडार या नावानं एक आगळं वेगळं दुकान सुरू केलं असून याचं नुकतंच उत्साहात उद्घाटन करण्यात आलं. या दुकानात घड्याळं, विविध राजकीय पक्षांचे बिल्ले, भेटवस्तू, गिफ्ट्स, शैक्षणिक साहित्य तसंच झेंडे, बिल्ले, किचन, मूर्ती, फोटोफ्रेम, गांधी टोपी, रुद्राक्ष वस्तू, मफलर, कापडी पताका, गुरु बसवध्वज आणि प्रचार वस्तू अशा अनेक उपयुक्त वस्तू उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. रमेश मोकाशी हे लिंगायत समाजातले एक सक्रिय आणि सामाजिक कार्यकर्ते असून त्यांनी समाजसेवेच्या उद्देशानंच हे दुकान सुरू केले. शरण सेवा हे नाव घेताना त्यांनी लिंगायत धर्मातील संतांचा आदर्श ठेवला असून या माध्यमातून समाजातल्या तरुणांना रोजगाराची संधी आणि सामाजिक प्रेरणा देण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी, युवा नेते प्रमोद बचाटे, प्रिंटिंग असोसिएशनचे अध्यक्ष सीताराम शिंदे आणि समाजातले अनेक मान्यवर उपस्थित होते. विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी रमेश मोकाशी यांच्या उपक्रमाचं कौतुक केलं आणि अशा उपक्रमांमुळे समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असल्याचं मत व्यक्त केलं. शरण सेवा हे दुकान केवळ विक्रीसाठी नसून समाजाच्या गरजा लक्षात घेऊन कार्य करणारं एक सामाजिक केंद्र बनावं अशी अपेक्षा व्यक्त होतीये. रमेश मोकाशी यांनी पुढेही अशाच उपक्रमांच्या माध्यमातून समाजात नवा आदर्श निर्माण करावा अशा शुभेच्छा उपस्थितांनी दिल्या. यावेळी कलगोंडा पाटील, संजय निकम, संजय कोरे, महादेव पाटील, महादेव मोकाशी, किरण स्वामी नायकवडे, चंद्रकांत चौगुले, शिवबसू खोत, उमेश पाटील, सुनील चिंगळे, सिद्धराम कवळीकट्टी, महेंद्र नागुरे, महेश शिंत्रे, अशोक जेडर, प्रसन्न परीट, अनिल साखरे, महादेव वाळवेकर, दयानंद वाळवेकर, प्रवीण पुजारी, रमेश काकणकी, संदीप सावंगर आणि राहुल मिरजे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.